लाजायचं काय काम आहे? आपण कसली गाणी म्हणतो?
नाही ना, खरं आहे ना, आपल्या बाबासाहेबाची गाणी आहेत म्हणायचे.
अहो पण कोणच मला न- का म्हणती म्हणत टाकतच नाही.
नाही, खरं आहे ना.
मी तिथं माहेरला गेली न तिथं दोन चार गाणी म्हणली आणि भात आमचा दारू प्यायचा.
हां. हां.
ए आता आता तिथं गाणं म्हणा गेली म्हणलं.
हां, हां.
काय
हां.
आमची भावजाई उठे म्हणली, ती म्हातारपणा जवानीपासून गाणी म्हणती म्हणली बाबासाहेबाची.
हं. हां, हां.
काय तिला आडवयाचं नाही.
हां.
दोनशे रुपये काढलं न त्या ग- क- कार्यक्रमाच्या आमची सुटी भावजाई आमच्या बाच्याला टाव टाव केलं.
हां. बरं. तुम्ही कुण्या गावचे, कुठले आहात तुम्ही?
तुळशीचीच आहे ते.
बरं, बरं. नाव काय तुमचं?
माझं नाव संपता सुखदेव वाघमारे.
वाह, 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 वाह!
तिथं बी म्हणलं गाणी झाली.
हां. हां, हां.
म्हणलं आजी फुटू तरी माझं. मी म्हणलं लय म्हाताऱ्या तोंडात दात फुटू काढ नका. हो म्हणला तिनं म्हणलं आजी म्हणला तुमचं फुटू त्यांनी रेकॉर्ड केलं.
अहो, काय तुम्ही आणि तुमचं क
माझी ब- त्या बया अमकं तमकं सरपंच पुण्यात अं, उरुळीला काय गाणं ला लावस्पीकर जे लावलं की मला काय म्हणलं चल बाय जाते गाणं म्हणा.
हं. हं. हं, हं. बरं. हां, हां. हां.
काय
बघा. म्हणा गाणं एक. हां.
वाटे जावे धन्याच्या स्वागताला, वाटे जावे धन्याच्या स्वागताला, साडी नाही बाईन घरी नेसायाला, साडी नाही बाईन घरी नेसायाला, साडी नाही बाईन घरी नेसायाला.
हं, हं.
वाटे जावे धन्याच्या स्वागताला, वाटे जावे धन्याच्या स्वागताला,
आईला आलं करायचं हे. <chuckles>
साडी नाही बाई घरी नेसायाला, साडी नाही बाई घरी नेसायाला.
हं, हं. हं, हं. अ, नाही, नाही. आहे पाणी.
स्वप्न पित्यात केलंय खर, स्वप्न पित्यात केलंय खर, धनी झालं माझं बॅलिस्टर, धनी झालं माझं बॅलिस्टर. नाव तू त्याली गण माझ्या साहेबाला, नाव तू त्याली ग माझ्या साहेबाला, ग साडी नाही त्या घरी नेसायाला, साडी नाही बाई घरी नेसायाला. वाटे जावे धन्याच्या स्वागताला, वाटे जावे धन्याच्या स्वागताला, साडी नाही त्या घरी नेसायाला. घरी माझ्या ग फाटकीच लुगडी, घरी माझ्या बाई फाटकीच लुगडी, कशी जाऊ माझी काया माझी उघडी, कशी जाऊ बाई काया माझी उघडी. आणि येळ नाही बाई, येळ नाही बाई मला रुसायाला, येळ नाही बाई मला ग रुसायाला, ग साडी नाही बाई घरी नेसायाला, साडी नाही बाई घरी नेसायाला, वाट जावे धन्याच्या स्वागताला, वाट जावे धन्याच्या स्वागताला, साडी नाही बाई घरी नेसायाला, नाही हारायाची न दुःख सोसायाला, नाही हारायाची दुःख सोसायाला ग साडी नाही बाई घरी नेसायाला, येळ नाही बाई न मला रुसायाला ग येळ नाही बाई मला रुसायाला ग साडी नाही त्या घरी नेसायाला.
हं. वाह! हां. टाळ्या अजून. हं. हं. वा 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 वा, शाबास. जय भीम.